कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचा भूमिपूजन सोहळा गुरुवारी दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते बदलापुरात संपन्न झाला. बदलापूरचे ऐतिहासिक महत्त्व असे आहे की छत्रपती शिवाजी महाराज लांब पल्ल्यांच्या मोहिमेकरता घोडे बदल येथून करत असत, म्हणून badlapur हे नाव पडले. तसेच तीन मे एकोणावीसशे सत्तावीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बदलापुरातील शिवजयंती उत्सवाचे अध्यक्षपद भूषवले होते. त्यावेळी डॉक्टर आंबेडकरांनी राज्याचा अभिमान नसेल तर राज्य टिकत नाही असे एक तास केलेल्या भाषणात सांगितले. त्या अगोदर होऊन गेलेल्या होळी सणामध्ये badlapur गावात मोठी दंगल झाली होती. एकूण चाळीस लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यामध्ये अनेक निरपराध लोकांना गोवण्यात देखील आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही केस लढून सर्व निरपराध्यांना निर्दोष सिद्ध केले होते. याचीच जाणीव ठेवून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांना तीनशेव्या जयंतीचे अध्यक्षपद बहाल केले होते. कदाचित या ऐतिहासिक घटनेची आठवण म्हणून बदलापुरात शिवाजी महाराजांचे मंदिर उभे राहत असावे.
शंभर वर्ष शिवजयंतीला पूर्ण झाल्यात आमच्या badlapur शहरात आणि badlapur गावांनी शंभर वर्षापासून शिवाजी महाराजांची शिवजयंती या ठिकाणी साजरी केली जात होती. खरं म्हणजे त्याला इतिहास सुद्धा तसा आहे. बाबासाहेब आंबेडकर स्वतः त्या ठिकाणी अध्यक्ष राहिलेले होते. शिवाजी महाराजांचा इतिहास हे असा आहे की इथे घोडे बदलण्यासाठी बदलापूरला शिवाजी महाराज सुद्धा येऊन गेलेले आहेत. ही भूमीच त्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे आणि त्याचमुळं सगळ्यांच्या मनातली एक संकल्पना होती की हे मंदिर एक चांगल्या प्रकारचं व्हावं आणि त्याला यश आलं. त्याला आज शुभारंभ केला त्याचा. एक चार महिन्यात ते पाच महिन्याच्या आत ते मंदिर पूर्ण होईल आणि महाराष्ट्रातलं पहिलं शिव मंदिर खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांना अर्पण केलं जाईल. मनापासून आनंद वाटतो आणि शुभेच्छाही देतो. सव्वा कोटी रुपये आपण मंदिराला पहिल्या टप्प्यात दिलेत. वाढीव काही लागले तरी पण चालतील, काही अडचण नाही. त्यात कंजूशी अजिबात होणार नाही. कुठल्याही शासकीय निकषामध्ये बसत नसेल ते काम पण करीन, पण पैसे किती लागतात मी त्याच्यासाठी हिशोब करत नसतो. मी काम कसं होतंय त्याचा हिशोब करत असतो आणि काम चांगलं झालं पाहिजे. मग पैसे किती लागते ते लुटून आणायला मी बसलेलो आहे.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, badlapur.